जुन्नर घोडेगाव रस्त्यावर हॉटेल शिवाकाजवळ टेम्पो रिक्षा व डंपरचा भीषण अपघात झाला असून त्यामध्ये रिक्षाचालकाचा जागीच मृत्यू झाला आहे. तर रिक्षाचालकाची पत्नी व मुलगा गंभीर जखमी झाले आहेत. जखमींना सावरगाव येथील सरकारी दवाखान्यात उपचारासाठी दाखल करण्यात आले होते, परंतु पुरेशा सुविधा नसल्यामुळे जखमींना पुढील उपचारांसाठी आळेफाटा येथील खासगी दवाखान्यात नेण्यात आले आहे. डंपर चालकाला अटक करण्यात आली असून पुढील तपास जुन्नर पोलीस करत आहेत. खिल्लारवाडी व सावरगाव ग्रामस्थांनी अपघातग्रस्तांना मोठी मदत केली. याच बातमीचा आढावा घेतला आहे I1 न्यूजचे प्रतिनिधी किशोर वारुळे यांनी.
जुन्नर घोडेगाव रस्त्यावरती खिल्लारवाडी या ठिकाणी आता एक अतिशय जबरदस्त असा ॲक्सिडेंट झालेला आहे आणि यामध्ये काही लोक जखमी झालेले आहेत. आपल्याबरोबर आता खिल्लारवाडीचे उपसरपंच अशोक खिलारी आहेत, आपण त्यांच्याकडून माहिती घेऊयात. काय झालेलं की ॲक्सिडेंट कसा झाला?
या आणि गावची गाडी असून डंपर हा बेल्लेगावचा होता. यांची दारू ड्रायव्हर पिऊन असल्या कारणाने जबरदस्त अशी टक्कर झाली. त्यामध्ये एक ड्रायव्हरचा जागेवर मृत्यू झालेला आहे आणि बायकोला मुलाला जबरदस्त इजा झाली.
आता त्यांना दवाखान्यात नेलं का?
हो, आता सावरगावात नेलं होतं. सावरगावातून आता आळेफाट्यात.
आणि कोणत्या कोणत्या गाडीने उडवलं? ती गाडी कुठे आहे?
ती पोलीस घेऊन गेले, जमा केली पोलीस स्टेशन.
जुन्नर घोडेगाव रस्त्यावर खिलारवाडी या ठिकाणी अपघात झालेला आहे आणि या अपघातामध्ये एक तरुणाचा मृत्यू झालेला आहे आणि त्याची पत्नी आणि मुलगा हे अतिशय गंभीर जखमी झालेले आहेत. त्यांना सावरगाव येथील प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये ॲडमिट केलं होतं, परंतु त्यांच्या जखमा खूपच गंभीर असल्यामुळे त्यांना आता आळेफाटे येथील खाजगी दवाखान्यामध्ये ॲडमिट पाठवलेलं आहे आणि पुढील तपास जुन्नरचे PI Nalawade साहेब करत आहेत. त्याचप्रमाणे सावरगाव या ठिकाणी सर्व पुरेशा व्यवस्था नसल्यामुळे तसेच 108ला फोन करून देखील आज एक तास झाला आहे ॲक्सिडेंट होऊन आणि त्यांना फोन करून परंतु 108सुद्धा येत नाही वेळेवर, असे येथील कर्मचाऱ्यांची तक्रार आहे, नागरिकांची तक्रार आहे. कॅमेरामॅन भागेसह मी किशोर वारुळे, Eye One News, Savargaon.